तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता मस्त सकाळ झालेला आहे आणि आम्ही सूर्यदेवाचा नमस्कार करून चाललो आहे पंढरपूरला. पहिला आता चाललो आहे आम्ही कोपरीला. पाऊस बघू शकता किती आहे. तर आता बघा, इकडे पाऊस खूप आहे आणि आता आम्ही चाललो कोपरीला आणि तिथून बस आहे आणि बसने पंढरपूरला. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, अशी आमची बस आहे आणि बघा, छोटीशी 20 सीटर बस आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता आम्ही निघलेलो आहोत आणि बघा किती म्हणजे आता मस्त वातावरण आहे आणि आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला आणि नंतर हॉटेलमध्ये पण थांबू, तर मी तिकडे भेटतो, तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता आमचा हॉटेलमध्ये आलेला आहे इकडे डोसा, मसाला डोसा. तर चला, याला मी एन्जॉय करतो. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता आम्ही मंदिरच्या इकडे थांबलेले आहोत जेवायसाठी. बघू शकता, इकडे गाडी पण थांबवलेली आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, हा धर्मशाला आहे. इकडे आम्ही आलेलो राहायला, बघू शकता पंढरपूरला. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता वरती किती मस्त व्ह्यू, म्हणजे इकडे खूप घर आहेत आणि आता मी गॅलरीत आहे. इकडे तुम्ही बघू शकता, आता इथून पुढे पंढरपूर आहे आणि विठ्ठलाचं मंदिर आहे आणि वरती रस्ता आहे आणि इकडे पण मस्त व्ह्यू आहे. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, दर्शनासाठी कॅमेरा अलाउड नाही आहे, तर दर्शनाच्या नंतर आपण भेटू. तर मित्रांनो, इकडे खूप रात झालेली आहे आणि खूप पाऊस पडत होता, म्हणून बघा माझा कॅमेरा इकडे खराब झालेला आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, बाहेरून मंदिर असा दिसत आहे. बघा, आता सकाळी आपण परत भेटूया आणि मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवतो, कसा मंदिर आहे आणि किती मस्त वाटते. तर चला, भेटूया नंतर. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता आपण आलेलो आहोत हॉटेलमध्ये, कारण आता रात आहे आणि आम्ही काय आता डिनर नाही केलं, तर आता आम्ही इकडे हॉटेलमध्ये आलो आहे आणि आता आम्ही मंचुरियन मागवलेलं आहे. आणि बघू शकता, हॉटेलमध्ये बाजूला विठ्ठलाची मूर्ती होती. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता, आता आमचं नान आलेलं आहे आणि आता इकडे तुम्ही बघू शकता आपल्याला काय देत आहे.
इकडे आमचा आलेला आहे मंचुरियन ग्रेव्ही. बघू शकता अशी मंचुरियन. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता आपल्या इकडे शाही पनीर आलेला आहे आणि नान आलेला आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता आता हे पनीर सर्वांना देत आहे. तर आम्ही पनीर मागवलेला आणि इकडे तुम्ही बघू शकता मला पण पनीर आलेला आहे, बघू शकता इकडे. आणि हा पनीर 160 रुपीजला आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता आता सकाळचा टाईम झालेला आहे आणि इकडे आम्ही आलेलो आहेत. आणि हाच आहे विठ्ठलाचं मंदिर, ज्याच्यासाठी दर्शनसाठी आम्हाला 2 तास लागलेले आणि खूप जास्त गर्दी आहे, कारण सर्वांना विठ्ठलाचा दर्शन करायचं आहे. बघू शकता खूप मोठा मंदिर आहे. मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे आणि दुकान पण मांडलेले आहेत आणि बघू शकता इकडे पण मंदिर आहे. तर मित्रांनो, आम्ही आता प्रति शिर्डीला चाललो आहे. आम्ही आता पंढरपूरशी निघलेलो आहेत आणि आता आम्ही मदीन हॉटेलमध्ये आलेलो आहेत. बघू शकता खूप मोठा मेनू आहे. तर तुम्ही इथून येत असाल तर तुम्ही ते पक्काच्या शिवालय आणि हॉटेल खूप चांगलं आहे आणि सर्व फ्रेश आहे. इकडे तुम्ही बघू शकता मेनू खूप आहे. तर आम्ही आता इकडे पनीर मंचुरियन ग्रेव्ही मागवलेली आहे. तर मित्रांनो, इकडे आमचा नान आलेला आहे आणि मंचुरियन आलेला आहे, म्हणजे पनीर आलेलं आहे, इकडे बघू शकता. आणि मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता आता आमचा इकडे आलेला आहे थाली आणि थालीमध्ये सर्व सगळं आहे. तर चला खाल्यावर भेटू आपण. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता असा बाहेरून हॉटेल आहे, खूप मोठा आहे, शिवालय प्युअर व्हेज. तर तुम्ही मॅप लावून इकडे येऊ शकता. इकडे बघू शकता आमची गाडी पण लागलेली आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत प्रति शिर्डी साईबाबाचे. इकडे तुम्ही बघू शकता असा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही चप्पल बाहेर पण ठेवू शकता आणि तिकडे स्टँड पण आहे, बघू शकता आत जायचा. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता प्रवेशद्वार. तर चला जाऊ आतला. तर मित्रांनो, आतला खूप मस्त आहे. तुम्ही ना इकडे पक्का या. तर कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून आम्ही दाखवला नाही. आणि बघू शकता किती मोठा गणपती आहे इकडे आणि झाडांच्या मध्ये नाही. आणि पुढे बघू शकता मित्रांनो असं काय आहे इकडे. तर आता आपण तिकडे पण जाऊ. बघू शकता किती मस्त बनवलेलं आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता असं काहीतरी हा आहे, किती मस्त सजवलेलं आहे, बघू शकता. आणि तुम्ही याला रेट करा, मला तर खूप आवडला, बघू शकता. तर चला मित्रांनो, आजसाठीच एवढा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.